Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सर, मागच्या 3 दिवसापासून आयकर विभाग तुमच्याकडे येतंय सातत्याने. नेमकं काय घडलं या 3 दिवसामध्ये?
खरं म्हणजे ह्या गोष्टी ह्या अशा जरा कॉन्फिडेन्शियल आहेत, मीडिया पूर्ण असल्या गोष्टी बोलणं बरोबर नाही आहे. पण सारखं मीडियामध्ये माझं नाव येतं आहे म्हणून फक्त काही महत्त्वाच्या गोष्टी फक्त मी सांगतो की काही त्यांना शंका होत्या आयकर विभागाबद्दल, त्या शंकाचं निरसन करण्याकरता ते माझ्याकडे आले होते. 2-3 महत्त्वाच्या शंका त्यांच्या अशा होत्या. एक, अश्विनी सहकारी रुग्णालयात माझी पोझिशन काय आहे? तर अश्विनी सहकारी रुग्णालयात मी कार्डिओलॉजिस्ट म्हणून आहे. दुसरं, मी तिथं 31 मार्चपर्यंत मेडिकल डायरेक्टर म्हणून होतो, हे मी त्यांना क्लॅरिफाय केलं. त्यावेळेस त्यांनी मला विचारलं, मेडिकल डायरेक्टर म्हणून मला काही पैसे मिळत होते का? तर मेडिकल डायरेक्टर म्हणून तर सगळ्यांना माहिती आहे की तिथं डायरेक्टर म्हणून कधी कोऑपरेटिव्हमध्ये कधी कोणाला पैसे मिळत नाहीत, ते मला काही पैसे तिथनं मिळत नव्हते. ही त्यांची महत्त्वाची शंका होती. त्यामुळे फक्त माझं जे इन्कम आहे अश्विनीचं, ते अश्विनी माझा कार्डिओलॉजिस्ट म्हणून इन्कम आहे आणि ते जग आहे, ते मिळतं, चेकनं मिळतं मला. दुसरी त्यांची शंका आहे की माझं अश्विनी कुंभारी मेडिकल कॉलेजमधलं असोसिएशन काय आहे, ही त्यांची शंका होती. तर तिथं मी प्रोफेसर ऑफ मेडिसिन म्हणून आहे, तिथं प्रोफेसर म्हणून मला तिची सॅलरी मिळते. त्यांना असं वाटत होतं मी तिथला ट्रस्टी आहे, तर मी त्यांना क्लॅरिफाय केलं मी तिथला ट्रस्टी नाही. तर हे त्यांचे मेन डाऊट्स होते. आता काही त्यांच्या अकाउंटिंगबद्दल काही शंका होत्या, त्याच्या बऱ्याचशा शंकाचं आम्ही निरसन केलेलं आहे. आणखीन बाकीचे त्यांनी लेखी उत्तर मागितले, ते आम्ही काही दिवसात लेखी उत्तर देऊ. याच्यात काही फारसं विशेष काही नाही आहे.
आपल्या हॉस्पिटलबद्दल त्यांनी काही विचारलं का किंवा आपल्या
काही नाही, त्यांचे सगळ्या प्रश्नाचे आम्ही व्यवस्थित उत्तर. काय अकाउंटिंगबद्दल त्यांची शंका होती बेसिकली, काही अकाउंटिंगच्या ह्याच्याबद्दल, त्या सगळे प्रॉब्लेम, पेशंट्स किती येतात वगैरे, ती शंकेचं आम्ही निरसन केलेलं, काही विशेष काही नाही त्या बाबतीत.
ICICI बँकेचा
ICICI बँकेचे माझे लॉकर, ही नॅचरल हे आहे, प्रोसिजर आहे. कधीही जातात इन्कम टॅक्सवाले, ते अकाउंट, हे अकाउंट नाही, लॉकर सील करतात. माझे अकाउंट, कुठलेही अकाउंट सील झालेले नाहीत.
किती लॉकर?
लॉकर दोन माझे लॉकर सील केले होते, लगेच काही आक्षेपार्ह मिळालं नाही म्हणून दोन्ही लॉकर ओपन झालेले आहेत. त्यामुळे काही सील्ड नाही.
आज ओपन झालं?
त्याच दिवशी ओपन झाले. आक्षेपार्ह काही नाही मिळालं म्हणून ते दोन्ही ओपन झाले. त्यामुळे आता काही माझे लॉकर सील नाहीत, माझे कुठलेही अकाउंट सील नाही आहेत, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. काही त्यांना अकाउंटिंगबद्दल शंका आहे, त्याची उत्तर मी लेखी उत्तर देतो.
कारवाई कधी? काल रात्री संपली का सकाळी?
काल रात्री.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.